धुरंधर चित्रपटात ज्या ठिकाणी शूटिंग झालेलं होतं तो मोठागाव माणकोली खाडी उड्डाण पूल पुन्हा एकदा चर्चेत आलाय. चारचाकी गाड्यांची शर्यत लावल्याप्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत चार कार चालकांविरुद्ध दंडात्मक कारवाई सुद्धा केली आहे. भाजपचे नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी कार रेसिंगचा व्हिडिओ शेअर करत पोलीस आयुक्तांकडे कारवाईची सुद्धा मागणी केलेली होती आणि ही बातमी सर्वप्रथम एनडीटीव्हीनं दाखवलेली होती. डोंबिवली ते ठाणे जोडणारा मोठागाव माणकोली खाडी पूल हा कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलाय. पण ह्या पुलावरती काही तरुण जीव घेण्या शर्यती करतायत, कार शर्यती करतायत आणि त्याचे व्हिडिओज तयार करत असल्याचं सुद्धा समोर आलंय. संबंधित व्हिडिओ पोलिसांना पाठवत नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी कारवाईची सुद्धा मागणी केलेली होती आणि या प्रकरणी भिवंडीतील नारपोली पोलीस आणि डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी संयुक्त तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिडिओच्या आधारे गाड्यांचे क्रमांक शोधण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार चार कार चालकांना पोलिसांनी शोधूनही काढले. यामध्ये थार जीप चालक पियुष म्हात्रे, हुंडाई वर्ना चालक वेदांत सावंत, स्कॉर्पिओ चालक प्रदीप ठाकणे आणि व्हिडिओ तयार करणारा विशाल विश्वकर्मा यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. शिवाय तपासामध्ये असंही समोर आलंय की इंस्टाग्रामच्या माध्यमातून काही तरुणांची ओळख झालेली होती आणि त्यानंतर त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. 26 जानेवारीला ह्या ग्रुपवरनं कार रेसिंगचं आमंत्रण सुद्धा देण्यात आलं आणि त्यानुसार सगळेजण पुलावरती जमा झाले आणि शर्यत लावली. ह्या जीवघेण्या रेसिंगमध्ये मोठा अपघात होण्याची सुद्धा शक्यता होती. ही रेसिंग अनेक दिवसांपासून सुरू असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. पोलिसांकडनं अन्य संबंधित कार चालकांचा शोध घेणं सुरू आहे.
दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी मोठागाव मानकोली या ओव्हरब्रिजवर जे काही बेदरकारपणे जे काही रेसिंग करत होते वाहनचालक, त्यांच्यावर आम्ही विष्णुनगर पोलीस स्टेशन आणि शहर वाहतूक शाखा डोंबिवली यांच्या संयुक्त कामगिरीत चार मोटर वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांना यापुढे असं कृत्य करू नये अशी समज देण्यात आलेली आहे.